श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे की तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नसल्यास काय करावे, कुलदेवता कशी ओळखावी याबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घ्या. बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत नसेल. आपल्याला कुलदेवता माहीत नसेल आणि कुलदेवताची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपल्याला आपल्या घरात भरपूर अडथळे येतात, समस्या येतात, घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. म्हणून नित्यनियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्याची रोज पूजा करायला हवी. पण काहींना आपले कुलदैवतच माहीत नसेल, अशा वेळेस काय करावे हा मोठा प्रश्न असतो. प्रत्येक घराण्याची एक कुलदेवता असतेच. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय? कुलदेवता संबंधी आपले काय कर्तव्य आहे? असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता ह्या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुषदेवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्रीदेवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. तुम्हाला तुमची कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायची असेल तर त्याची दोन नियम आहेत. नियम एक, रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नम, श्री कुलदेवताय नम, श्री कुलदेवताय नम ह्या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. मग काही दिवसातच काहीतरी घट घटना घडून आपल्याला आपली कुलदेवता माहीत होते. मग ते कुलदेवी असेल किंवा कुलदेव असेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कसे कळेल किंवा माहीत होईल, तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करू तेव्हा काही ना काही असे होते जसे कोणीतरी आपल्या घरात येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळी येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची कुलदेवी किंवा कुलदेव हे आहेत हे आहेत किंवा स्वप्नात आपल्याला कोणते कोणते तरी देव किंवा देवी दिसेल. अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कार होतो. हा भरपूर लोकांना अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही सुद्धा हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हाला कळेल. हा बऱ्याच लोकांना आलेला अनुभव आहे. नियम दोन, आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणाचे तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल त्यांची आपण उपासना करावी. अशी उपासना केली तर तरी आपल्या कुलदेवताची कृपा होते. मग आपल्याला कुलदैवत माहीत करून घेण्याची गरज नसते. जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर, विश विशुव विष्णूवर, महेश्वरावर असेल किंवा आदिमायावर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा, तरी आपली सेवा कुलदेवताला लागते आणि त्यांची कृपा होते. ह्या दोन गोष्टी आहेत. आता तुम्हाला काय करायचे हे तुम्ही करा, ठरवा. म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा ह्या मार्गातून माहीत होईल तर ब वर्षातून एक वेळेस आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवताचे दर्शन नक्की घ्यावे. याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते. घरातून आजार तिजार दूर राहतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.